राजारामपुरीतील गांजा तस्करास अटक, 1.37 लाखाचा साठा जप्त. शुगर मिल कॉर्नर शियेफाटा रोडवर गांजा तस्करी करणाऱ्या राजारामपुरी येथील सचिन शामराव पाटील, वय 30, राहणार शाहूनगर, कोल्हापूर या स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने जेरबंद केलं. 1,37,000 रुपये किमतीचा 3 किलो 100 ग्राम वजनाचा गांजा हस्तगत करण्यात आला. इचलकरंजी येथून गांजाची तस्करी केल्याचे संशयिताने कबुली दिली. संशयित पोलीस रेकॉर्डवरील सराईत असून गांजा तस्करी प्रकरणी 8 महिन्यापूर्वी त्याच्याविरुद्ध जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता, असे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी सांगितले. संशयित कसबा बावडा परिसरात शुगर मिल कॉर्नर शिये फाट्यादरम्यान मंगल कार्यालय परिसरात गांजा तस्करी करीत असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. पथकाने या मार्गावर सापळा रचून त्यास ताब्यात घेतलं. झडतीत त्याच्याकडे 3 किलो 100 ग्रॅम वजनाचा गांजा आढळून आला. पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, अशोक पोवार, सचिन पाटील आदींनी कारवाई केल्याचे सांगण्यात आले. इचलकरंजी येथून गांजा खरेदी केल्याची त्यांनी माहिती दिली. पोलिसांचे पथक इचलकरंजीला रवाना झाले आहे. Hirkani News करिता संपादक सतीश चव्हाण.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.